नमस्कार, मी मधुरा वेलणकर साटम, TV Maharashtra news बघताय ना?
नमस्कार, मी डॉक्टर किरण सारडा, सध्या IMA सोलापूरची अध्यक्ष आहे आणि स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून सोलापुरात सम्राट चौकात मागची 30 वर्ष मी प्रॅक्टिस करत आहे. आज चंदुकाका सराफ यांनी जो आमचा मातृत्व दिनानिमित्त सत्कार केलेला आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि मातृत्व म्हणजे स्त्रीत्व हे एक दागिन्याशिवाय संपूर्ण होऊ शकत नाही आणि त्यांनी हे सुंदर पद्धतीने आम्हाला एक छोटीशी ही एक जे एक छोटंसं छान सुंदरसं रोपटं देऊन ते रोपटं वाढवण्याची जबाबदारी दिलेली आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. खरंच रोपटं पोटातलं असो किंवा जमिनीतलं असो, ते वाढवणं जास्त महत्त्वाचं आहे. वृक्षारोपण प्रसंगी फक्त आपण काय करतो, नुसतं वृक्ष लावतो किंवा कार्यक्रम फक्त तिथपर्यंतच न ठेवता ती मोठी वृक्ष झाली पाहिजेत, ही आपणा सर्वांची जबाबदारी आहे. याची जाणीव आज तुम्ही मातृत्व दिनी आम्हाला छान करून दिलेली आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मधुरा मुलमुले विभूते. मी मेंदूविकार तज्ज्ञ आहे. जागतिक मातृ दिनानिमित्त चंदुकाका सराफ ज्वेलर्स यांच्या सोलापूर ब्रांचनी हा एक खूपच चांगला कार्यक्रम आयोजित केला होता की मातृदिनानिमित्त मदर्सला सन्मान द्यावा. आपण आधीपासून बघत आलो आहे की जनरली आया ज्या असतात ते कंटिन्युअस 24/7 कामात असतात विदाऊट एनी ऑफ, आणि याबद्दल त्यांना थोडं तरी अप्रिसिएशन मिळालं पाहिजे. त्यासाठी हा एक खूपच चांगला इनिशिएटिव्ह होता आणि हे दरवर्षी फॉलो केलं तर खूप चांगलं होईल. आणि प्रत्येक क्षेत्रातील मदर्सला तुम्ही बोलवून सन्मान दिला आणि त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यासाठी धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Vrushali Gurav, consultant obstetrician and gynaecologist. मागच्या 8 वर्षापासून सोलापूर इथे गुरव क्लिनिक सिद्धेश्वर पेठ इथे कार्यरत आहे. चंदुकाका सराफ यातर्फे आम्हाला जे मातृत्व दिनानिमित्त गौरव पत्र दिले आहे आणि आमचा सन्मान केला आहे आणि आम्हाला एक छोटीशी भेट देऊन आमचा जो सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचे फार आभार मानते. मातृत्व दिनानिमित्त सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे बाळ गर्भामध्ये आईच्या वाढतं जे इतके महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे आईची तब्येत आणि आईचं आरोग्य तेच महत्त्वाचं असतं. त्यामुळे आईंना व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे आहार घेणं आणि डॉक्टरांकडे व्यवस्थित जाऊन त्यांची तपासणी करणं, पूर्ण 9 महिने व्यवस्थित काळजी घेणं हे फार गरजेचं असते. त्यामुळेच आईच्या पोटातलं बाळ व्यवस्थित सुखरूप आणि स्वस्थ राहण्याची जबाबदारी आई आणि त्यांच्या घरच्यांवर असते. हे मी सगळ्या महिलांना सांगण्याचं आवाहन करते की त्यांनी त्यांच्या आरोग्याची व्यवस्थित काळजी घ्या आणि महिला दिनानिमित्त आमचा जो सन्मान चंदुकाका सराफ यांनी केला आहे त्याच्याबद्दल मी परत त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा करकमकर पांढरे. मी Prime Health ENT and Dental Clinic, Jole, सोलापूरची संचालिका आहे. नुकतंच चंदुकाका सराफ आणि TV Maharashtra news channel यांच्या संयुक्त विद्यमाने मातृदिनानिमित्त विशेष त्यांनी मातांचा सन्मान गौरव करण्याचा एक उपक्रम राबवला होता. त्यानिमित्त मी पण एक न्यू मॉम झालेली आहे. माझं 8 महिन्याचं छोटं बाळ आहे आणि त्यानिमित्त त्यांनी मला हे गौरवपत्र दिलेलं आहे. त्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे आणि मी चंदुकाका सराफ अँड सन्स आणि TV Maharashtra news channel दोघांची पण खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर श्रेया चारुदत्त पाटील. मी रूट कॅनल स्पेशालिस्ट म्हणून होटगी रोडवर डेंटल क्लिनिकमध्ये एक डेंटिस्ट म्हणून काम करते आहे. गेले 2.5 वर्षांपासून मी इथे काम करते आहे. चंदुकाका सराफ यांनी हे जे जागतिक मातृदिनाबद्दल चंदुकाका सराफांनी हे जे सन्मानपत्रक दिलं त्याबद्दल खूप चांगलं वाटलं. आणि बाळाचं हास्य जसं आईसाठी महत्त्वाचं असतं तसंच आईचं हास्य जपण्यासाठी आम्ही प्रयत्न करूच. डेंटिस्ट म्हणून आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता शिरीष तुंबळ, स्त्रीरोग व प्रसूतीतज्ञ. मी होटगी रोड तुंबळ हॉस्पिटलची संचालिका. मी स्त्रीरोग तज्ज्ञ. मला 3 मुलं आहेत. एक 7 वर्षाचा मुलगा आणि 3 वर्षाच्या जुळ्या मुली आहेत. त्यामुळे आई हा होणं गौरव देवाची देणगी आहे आणि मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेल की जगातली कुठलीही स्त्री या आनंदापासून वंचित राहू नये. जागतिक मातृदिनानिमित्त चंदुकाका सराफ तसेच महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या संयुक्त विद्यमानाने मातृत्वाचे कौतुक करण्यासाठी हे गौरवपत्र बहाल करून जो उपक्रम राबवण्यात येतो आहे त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. दरवर्षी चंदुकाका सराफ व महाराष्ट्र न्यूजतर्फे अशाच प्रकारचा उपक्रम मातृदिनानिमित्त राबविण्यात यावा यासाठी तुंबळ हॉस्पिटलतर्फे मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, मी Anjali Bhandari, owner of Madanlal agency. Mother's डेच्या निमित्ताने चंदुकाका सराफ यांनी जे महिलांचा सन्मान पत्र देऊन करतात ते अतिशय सुंदर कल्पना आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते. Thank you.